नमस्कार. बूथ क्रमांक एकशे पंचेचाळीस पिंपळगाव काळे या मतदान केंद्रावर मतदान आटोपताच वादळ येऊन अशा प्रकारचा बूथ उडालेला आहे आणि सगळं पोलिंग अ, पार्टी थोडीशी असुरक्षित पद्धतीने इथे आहे. अ, मतदानाची पेटी, कंट्रोल युनिट, बॅलेट युनिट आम्ही सुरक्षित करून ठेवलेलं आहे, परंतु हे सगळं आता लिहिताना आणि सुरक्षित करताना अवघड जात आहे. इथे नेमकंच मतदान आम्ही आटोपलं आणि अशा पद्धतीनं मतदान केंद्रावरचे टीन उडालेले आहेत. अशा पद्धतीनं मतदान केंद्र एकशे पंचेचाळीस आणि एकशे सेहेचाळीसचे हाल झालेले आहे. मतदान आटोपल्याबरोबर पत्र उडून गेलेले आहेत. कसं तरी आम्ही आता कंट्रोल युनिट आणि बॅलेट युनिट यांना सुरक्षित ठिकाणी बाजूला ठेवलेलं आहे. प्रशासनाच्या मदतीची आवश्यकता आहे. एक स्लॅबच्या खोलीच्या आसऱ्यानं आम्ही आता कशी तरी आमच्या पेट्या सांभाळतोय. मग पोलिंग एजंटच्या जीविताचा धोका इथं निर्माण झालेला आहे.